पुढे घेऊया वेगवान बातम्यांचा आढावा. राज्याच्या किनारपट्टी प्रदेशामध्ये उद्यापासून पुन्हा एकदा yellow alert दिलेला आहे. बुधवारपासून राज्यात मुसळधार पाऊस पावसाचा अंदाज वर्तवलेला आहे. गेल्या काही दिवसांपासून राज्यामध्ये पाऊस कमी झालाय. आता चार जूनपासून Bengaluru सह राज्याच्या काही भागात पाऊस पुन्हा वाढेल असा हवामान खात्यानं अंदाज वर्तवलेला आहे. पुढचे चार दिवस पुण्यात पावसाचा अंदाज वर्तवलेला आहे. शहराच्या काही भागात आकाश अंशतः ढगाळ राहून हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. शहरात गेल्या दोन दिवसांपासून विश्रांती घेतलेल्या पावसानं काल पुन्हा एकदा हजेरी लावली. सततच्या पावसामुळे टेमघर धरण साठ्यामध्ये किंचित वाढ झाली आहे. सातारा जिल्ह्यात ऐंशी टक्के शेतकऱ्यांनी मशागतीची कामं रखडली आहेत. ऐन मशागतीच्या मे महिन्यातच मुसळधार पाऊस बरसलाय, त्यामुळे शिवारामध्ये पाणीच पाणी झालंय. त्यामुळे शेतकरी आता हवालदिल झाल्याचं पाहायला मिळतंय. यंदा मे महिन्यात देशभरात मुसळधार पाऊस झाला. या पावसामुळे नवीन उच्चांक निर्माण झालाय. देशभरातील मार्च ते मे या तीन महिन्यांची सरासरी पहिल्याच बेचाळीस टक्के जास्त पाऊस झालाय. त्यामुळे आता जून महिन्यात पावसाचं प्रमाण कमी राहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवलेली आहे.